हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल. आज तुमच्यासाठी बेस्ट फेस सिरम घेऊन आलेली आहे. फेस सिरम काय काम करतं तर आपल्या त्वचेच्या आतपर्यंत जातं, रंध्र मोकळे करतं आणि आपला चेहरा क्लीन करतं. कुणाला पिंपल्सचा त्रास असतो, कुणाला काळे डाग किंवा पिंपल्समुळे आलेले खड्डे, ह्या सगळ्या तक्रारी दूर करण्यासाठी आपल्याकडे जे फेस सिरम आहे ते स्किन इलु इल्युमिनेटिंग फेस सिरम आहे. हे अत्यंत सुंदर असे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे आणि हे सिरम ग्लॅमेशियस कंपनीचे आहे. हे सिरम लाव लावताना फक्त चार थेंब आपल्याला घ्यायचे आहेत, अगदी चार थेंब. सगळ्यात आधी बॉटल हलवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चारच थेंब मोजून चार ड्रॉप्स आपल्या चेहऱ्याला लावायचे आहेत. एक कपाळाला, एक इथे गालाला, एक इथे आणि एक इथे आणि नाकाला एक. आपल्या चेहऱ्याच्या वा इतका सुगंध तर सुंदर आहे याचा, आपल्या चेहऱ्याच्या सगळ्या तक्रारी घालवतो आणि पूर्ण चेहऱ्यावर हा स्प्रेड करायचा. आता हा कधी आणि कसा लावायचा? रात्री झोपताना फेसवॉशने चेहरा धुवायचा. सी विटॅमिनचा फेसवॉश तोही आपल्याकडे उपलब्ध आहे. सगळ्या सगळ्या चेहऱ्याच्या तक्रारी घालवण्यासाठी, काळे डाग घालवण्यासाठी, त्याचप्रमाणे पिंपल्सचे खड्डे घालवण्यासाठी उपयोगी आहे. तर हे फेस सिरम फक्त चार ड्रॉप्स रोज तुम्ही चेहऱ्याला लावाल तर जादूचे कमाल तुम्ही बघाल. थोडं जास्त लावलं तरी चालेल, कारण तीस एम एल मोठी बॉटल आहे आणि सगळ्यात बेस्ट फेस सिरम आहे. आत्तापर्यंत मी वापरलेल्या सगळ्यात बेस्ट फेस सिरम मला हे बायो म्हणजे ग्लॅमेशियसचं आवडलं आणि म्हणून तुमच्याबरोबर मी ते शेअर केलं. असं सुंदर पॅकेजिंग सोबत ते आहे, हे बघू शकता. तर हे एक सिरम आणि त्याचप्रमाणे तुम्हाला शॅम्पूचा कॉम्बो कॉम्बो पॅक पाहिजे असेल तर शॅम्पू, सिरम, लोशन आणि ऑइल हे तिन्हीचा कॉम्बो पॅक आहे. रात्री ऑइल लावायचे केसांना, बरो भरपूर तेल लावून म्हणजे कोमट तेल करून मसाज करायचा केसांना. सकाळी शॅम्पूनं केस धुवायचे आणि केस ओले असतानाच हे लोशन केसांना थोडेसे मुळा थोडेसे वरच्यावर लावायचे, म्हणजे केसांचा फ्रिझीनेस पूर्णपणे निघून जातो. केस गळणे, केसात कोंडा, केसांच्या तक्रारी, टक्कल पडणे, पुढून केस कमी होणे या सगळ्या तक्रारींवर लेडीज जेंट्स दोघांनाही वापरू शकणारा हा कॉम्बो पॅक आहे. हा कॉम्बो पॅक पंधराशे साठ रुपयाचा आहे आणि हा तुम्हाला जवळजवळ दोन वर्ष एक्सपायरीचा आहे. भरपूर मोठ्या बॉटल आहेत आणि हा जो कॉम्बो पॅक आहे तो तुम्हाला बरेच दिवस जाईल, घरातल्या सगळ्यांनी जरी वापरला तरी. दहा वर्षाच्या पुढच्या सगळ्यांना वापरण्यासारखं हे सिरम आणि कॉम्बो पॅक आवर्जून नक्की घ्या, कारण खरंच क्वालिटी बेस्ट आहे. आता काल जे लखनवी कुर्ते दाखवले त्यातल्या किती शेड अजून आहेत हे सगळ्यांना बघायचं होतं, म्हणून तुम्हाला लखनवी कुर्ते दाखवते. ही आहे त्यातली पहिली शेड, हे बघा पीच कलर आहे आणि सेम डिझाईन आहे, म्हणजे म्हणतो ना आपण की त्या कलरवर त्याच कलरची डिझाईन आहे. हा एक कुर्ता आहे, कुर्ता फक्त सहाशे रुपयाला आहे. आता चिकनकारीचा ग्रे कलरचा कुर्ता बघा, लखनवी कुर्ता, लखनवी सदाबहार म्हटलं जातं ह्याला. हे बघा किती रिच दिसतो आहे. व्हाईट सलवार ओढणीवर कसा सुंदर दिसेल मला सांगा. व्हाईट कलर जीन्स असेल तरीही खूप छान दिसेल. त्यानंतर कलर आहे ब्लॅक. ब्लॅक कलर सुद्धा नेहमी छान दिसतो आणि सगळ्यांना छान दिसतो. सावळा रंग, गोरा रंग सगळ्यांना. हा ब्लॅक नाहीये, हा नेव्ही ब्ल्यू आहे. ह्याच्यामध्ये ब्लॅक सुद्धा तुम्हाला मिळेल. हे बघा नेव्ही ब्ल्यू शेड आणि त्याच्यावर असं थ्रेडवर्क आहे. किती सुंदर दिसतोय बघा. फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला कुर्ता आहे. त्यानंतर आहे राणी कलर. हा सुद्धा कलर सगळ्यांना आवडतो आणि छान दिसतो. व्हाईट कॉम्बिनेशनवर आज मी घातला आहे त्या टाईपमध्ये, म्हणजे कलर. हा सुद्धा कलर खूप छान दिसतो घातल्यानंतर. हा मी स्वतःसाठी ह्यातला एक ठेवलेला आहे. उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला सुद्धा मिळेल की मी ठेवला आहे, घातल्यानंतर तुम्हाला दिसेल. कारण मला रेड रंग शुक्रवारी घालायला लागतो, गुरुवारी पिवळा लागतो, सोमवारी व्हाईट लागतो. त्यामुळे मी हा शुक्रवारसाठी खास ठेवलेला आहे. तुम्हीही घ्या, तुम्हाला आवडला असेल तर. खूप छान कुर्ती आहे. फुल स्लीव्ज आहेत, स्लीव्जला सुद्धा डिझाईन दिलेलं आहे. हे बघू शकता, हे स्लीव्जला डिझाईन दिलेलं आहे. तर तुम्हाला हवा असेल, तुम्हाला बाय करायचा असेल तर याच नंबरला, खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरलाच तुम्ही मेसेज करा आणि याच नंबरला गुगल पे करा. गुगल पे करण्याच्या आधी हा कलर अवेलेबल आहे का असं विचारायचं, ह्याचा स्क्रीनशॉट काढायचा, विचारायचं आणि त्यानंतर गुगल पे करायचं. आता पुढचा कलर आहे ही इंग्लिश शेड आहे बघा, डस्टी शेड, त्याच्यावर वर्क दिलेला आहे. हा सुद्धा खूप सुंदर शेड आहे. अशा शेड घातल्यानंतर रिचनेसपणा वाढतो आपला चेहऱ्यावरचा आणि खूप सोबर दिसतात हे कलर. डार्क कलर पेक्षा सुद्धा हे कलर अतिशय सोबर दिसतात. त्यानंतर ग्रीनिश पिस्ता म्हणजे इंग्लिश पिस्ता कलर आहे. याला अजून काहीतरी नाव आहे, ॲव्हेकाडो वगैरे असं काहीतरी नाव आहे या कलरला, किंवा काहीतरी वेगळंच नाव आहे या कलरला, मला सांगता येत नाहीये. पण खूप रिच कलर आहे बघा, किती सुंदर. आयव्हरी कलर नाही ग, वेगळा आहे ओवी, तर ॲव्हॅकाडो. हा, तर सुंदर कलर आहे हे बघा, घातल्यावर किती सुरेख दिसेल बघा. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता आणि कलर अवेलेबल आहे का विचारा आणि त्यानंतर तुम्ही त्याचं पेमेंट करा. त्याच कलरमध्ये मल्टी थ्रेड वर्कचं हे काम आहे. हा सुद्धा कुर्ता छान आहे. ज्यांना हवा त्यांनी लगेच स्क्रीनशॉट काढा. हा एक आहे ग्रे कलर मल्टी थ्रेड वर्कमध्ये, हे बघा, बघू शकता, छान आहे कलर एकदम. त्यानंतर आहे पिंक शेड. पिंक तर मुलींचा आपल्या आवडीचा कलर असतो, पिंक शेड. हा एक आहे स्काय ब्ल्यू, चिंतामणीमध्ये सुद्धा फेंट स्काय ब्ल्यू कलर आहे. हा सुद्धा ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढा. पूर्ण डार्क राणी कलर म्हणजे चिकन वर्कच आहे याच्यावर सुद्धा, हे बघू शकता तुम्ही.
कसं आहे दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा, क्वालिटी बघा, वर्क बघा, एकदम सुपर वर्क आहे. कसंही धागे निघालेत वगैरे असं नाही, तर एकदम सुपेरियर वर्क ह्याला दिलेलं आहे. त्यानंतर आहे ही एक शेड, ना मोरपंखी ना चिंतामणी, खूप वेगळी शेड आहे आणि छान दिसती एकदम. ही एक शेड आपल्याला आहे. त्यानंतर आहे पुन्हा एकदा पिंक शेड, ज्यांना हवी गुलाबी सलवार गुलाबी ओढणीवर तुम्ही घालू शकता. प्लाझो सुद्धा आहेत आपल्याकडे. ही एक शेड आहे. प्लाझो सुद्धा सहाशे रुपयाला आहेत फुल घेराचे. हे श्रावणी सोमवार करता ज्यांना हवा आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. हे बघा, हे दोन्ही कलर आहेत. त्याचप्रमाणे हा एक व्हाईट ब्लॅक कलर आहे, हा सुद्धा घातल्यावर खूप सुंदर दिसतो. ब्लॅक व्हाईट कलर आहे, अशा पद्धतीनं ब्लॅक व्हाईट कलर आहे, हा सुद्धा खूप छान दिसतो घातल्यावर. पूर्ण मरून शेड, चिकन वर्क मध्ये मरून शेड किती छान आहे बघा. त्याचप्रमाणे पिंक वर thread work shade, grey, dark grey, त्याच्यावर थ्रेड वर्क. स्क्रीनशॉट काढा जो हवाय त्या पीसचा. आणि ह्याच्यावरचे प्लाझो सुद्धा आहेत व्हाईट कलरचे. बरी एक प्लाझो दे तिथला. हे बघा, हा एक ग्रे आणि व्हाईट कलर आहे, इथंच आहेत खाली. हा एक आहे बघा, हा बॉटल ग्रीन कलर आहे.
अजून एक पाहिजे.
नको, हा बघा, हा बॉटल ग्रीन कलर आहे, हा सुद्धा खूप छान दिसतो. येलो किंवा रेड कॉम्बिनेशन वर तुम्ही हा घालू शकता. तर अशा प्रकारे हे कुर्तीज आहेत. आता तुम्हाला प्लाझो दाखवते. प्लाझो सुद्धा खूप सुरेख आहे, मस्त घेर आहे ह्याला. आणि खरंच असा प्लाझो म्हणजे आपल्या इथं मिळत नाही, हे लखनौचा माल आहे. हे बघा, चिकन वर्क बघा त्याचं, म्हणजे सुपेरियर वर्क आहे. एवढा घेर आहे, फुल उंची आहे आणि फुल घेर आहे. असा हा प्लाझो आहे, घातल्यानंतर खूप छान दिसतो आणि सोबर दिसतो. तर तुम्हाला यातले जे काही आयटम आवडले असतील त्याच्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करा, कलर अवेलेबल आहे का विचारा आणि लगेचच बुकिंग करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.